ज्यावेळी हिंदू राष्ट्र ही संकल्पना आपल्या डोळ्यापुढे प्रभू श्रीरामांचे आदर्श असे रामराज्य व श्री शिवाजी महाराजांनी पाच पाच पातशाह्या पालथ्या घालून स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य येते, कारण इंग्रज आणि इतर पंथी आदर्श राज्य स्थापन करू शकत नाहीत. हिंदू राष्ट्र हे कसं चालवायचं हे हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलेले आहे. आदर्श राज्य केवळ हिंदूच स्थापन करू शकतात, म्हणून हिंदू राष्ट्राची स्थापना करायची आहे. संपूर्ण जगामध्ये एकशे बावन्न ख्रिश्चनांची राष्ट्र आहेत, अठ्ठावन्न अधिक राष्ट्र मुस्लिमांची आहेत, बारा राष्ट्र बौद्धांची आहेत, ऐंशी लक्ष असलेल्या ज्यूंचं सुद्धा एक राष्ट्र आहे, ते म्हणजे इस्रायल. ज्या देशामध्ये शंभर कोटीहून अधिक हिंदू राहतात ते राष्ट्र मात्र सेक्युलर आहे. जर देशावरती कुणी आक्रमण केले तर हिंदूंनी कुठे जायचं? हिंदूंना जगात कोणताही देश नाही, त्यासाठी हिंदू राष्ट्राची स्थापना होणं अत्यंत गरजेचं आहे, असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीचे प्रवक्ता सतीश कोचरेकर यांनी केले. अमरावती येथे भाजी बाजार येथील महानगरपालिकेच्या सहा क्रमांक नंबरच्या शाळेच्या प्रांगणावर हिंदू जनजागृती समिती व महावीर मिशन ट्रस्टच्या वतीने हिंदू राष्ट्र जागृती सभा पार पडली. महावीर मिशन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष निलेश चंद्र जैन मुनी, रणरागिनी शाखेच्या अनुभूती टवलारे यांनीही उपस्थितांना संबोधित केलं. प्रारंभी विलास सावरकर यांनी केलेल्या शंखनादानंतर मान्यवर वक्त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर हिंदू जनजागृती समितीचे प्रवक्ता सतीश कोचरेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वेदशास्त्र संपन्न योगेश महाराज जोशी व शैलेश पाठक यांनी वेदमंत्र पठण केले. हिंदू जनजागृती समितीच्या कार्याचा आढावा हिंदू जनजागृती समितीचे जिल्हा समन्वयक निलेश टवलारे यांनी घेतला. सूत्रसंचालन पराग बिंड आणि प्राजक्ता जामोदे यांनी केलं. यावेळी डॉक्टर अविनाश चौधरी, विश्व हिंदू परिषदेचे डॉक्टर सुरेश चिकटे, ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, गंगा खारकर, सुरेंद्र बुरंगे, पवन राऊत, शेखर माळोदे, प्रवीण गिरी, दिनेश सिंह, चेतन वाटणकर, पवन श्रीवास्तव, अजितपाल मोंगा यांच्यासह हिंदुत्वनिष्ठ संघटना आणि राजकीय पक्ष यांचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.
सांगितलेलं आहे. आणि आदर्श असं राज्य केवळ हिंदूच स्थापन करू शकतात आणि म्हणून आपल्याला हिंदू राष्ट्राची स्थापना करायची आहे. ज्यावेळेला हिंदू राष्ट्र म्हणतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये विचार येतो की हिंदू राष्ट्र इथे का स्थापन करायचं आहे, हा देश हिंदू राष्ट्र का असायला हवा? तर लक्षात घ्या बांधवांनो, या संपूर्ण देशा जगामध्ये जवळजवळ एकशे बावन्नहून अधिक राज्य राष्ट्र जे आहेत ती ख्रिस्ती बहुल आहेत, ती ख्रिश्चनांची आहेत. सत्तावन्नहून सुद्धा अधिक राष्ट्र जी आहेत ती मुस्लिमांची आहेत. बारा राष्ट्र बौद्धांची आहेत आणि अगदी ऐंशी लाख लोकसंख्या ज्यांची आहे त्या इस्रायलचं सुद्धा स्वतःचं एक असं राष्ट्र आहे, त्या ज्यूंचं असं एक राष्ट्र आहे, ते म्हणजे इस्रायल.
आणि ज्या देशामध्ये शंभर कोटीहून अधिक हिंदू राहतात ते राष्ट्र मात्र सेक्युलर आहे. भारत म्हटलं तर ते हिंदू राष्ट्र नाही, भारत हा सेक्युलर म्हटला जातो. आज जर हिंदूंवर आक्रमण करायचं झालं, बाहेरच्या देशातून जर कोणी धर्मांध आला आणि हिंदूंना कुठे जायचं असेल तर जगभरामध्ये हिंदूंचा असा एकही देश अस्तित्वात नाही. त्यामुळे आपलं राष्ट्र आपल्याला टिकवायला हवं.